नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Massajog येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाचोऱ्यात निषेध करत वाल्मिक कराड यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत निषेध व्यक्त केला. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा निषेध नोंदवत पाचोरा युवा सेना व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आरोपीस फाशीची शिक्षा मिळावी म्हणून पाचोरा पोलीस स्टेशन येथे निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी युवासेना तालुका प्रमुख अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. संतोष देशमुख यांच्या हत्येचे सूत्रधार व आरोपींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी शहर प्रमुख, शिवसेना व युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. क्रूरतेचा एकदम कस गाठला गेला आणि या क्रूरतेमधून या वाल्मिक कराड सारख्या निर्दयी व त्यांच्या सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आणि वाल्मिक कराड व त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांचा पुतळा आज इथं दहन करणार केला आहे. वाल्मिक कराड सारख्या या महाभयंकर राक्षसाला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता, जे आम्ही निवेदन देतोय, हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक कराड व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी, या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे. आम्ही कुठल्या पक्षाच्या, कुठल्या दोष याच्या विरोधात नाही. आम्ही या वाल्मिक कराड सारख्या विकृत बुद्धीच्या निषेधार्थच आज हा पुतळा दहन करतोय.
राजीनामा घेण्यात उशीर झाला, याच्याबद्दल तुमचं मत काय?
ते राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशिरा का होईना त्याची दखल झाली. जोपर्यंत आरोप प्रत्यारोप दाखल जे काही न्याय प्रविष्ट जी गोष्ट होती,
असाही आरोप केला जातो की सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला.
अजिबात नाही, सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घातलंच नाहीये. जोपर्यंत कागद बोलत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांनी कारवाईसाठी उशीर केला, पण कागद आला त्याबद्दल
आमदारकीवरून पाय उतार व्हायला पाहिजे का?
आमदारकीवरून नक्कीच पाय उतार झाला पाहिजे, पण त्या त्या पद्धतीची जी काही आहे प्रक्रिया, ती प्रक्रिया वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे त्या प्रकरणाची दखल घेतील व नक्कीच पाहिजे तशी कारवाई ही त्या लोकांवर करतील. परंतु आजचं जे काही आपला जो निषेध होता ते आरोपी वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या निषेधार्थच होता. त्याबद्दल आम्ही आज इथं वाल्मिक कराडांचा पुतळा दहन करून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन सादर करतोय.
पाचोरा युवा सेना व शिवसेनेतर्फे वाल्मिक कराड या नराधमाचा पुतळ्याचं दहन आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे. आज मंत्री धनंजय मुंडे यांचाही राजीनामा झालाय. राजीनाम्याला नक्कीच उशीर झाला, पण काही का होईना सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतली आणि राजीनामा घेतला. उशिरा का होईना ही 100% शासनाला जाग आलेली होती आणि वाल्मिक कराड व त्याचे सर्व नराधम सहकारी यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी.
फाशी, फाशी.
या शिक्षेसाठी अक्षरशः पत्रकार बांधवांनी सुद्धा अक्षरशः हे व्यथा मांडताना रडू कोसळलं होतं अनेक पत्रकारांना.
फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं.
अशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी कायम हा विषय जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला, जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला व आता आम्ही आज पुतळा दहन केलंय, पण त्याला फाशी न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन युवा सेना व शिवसेनेतर्फे पुन्हा छेडण्यात येईल अशी आम्ही ग्वाही देतो.